हेरिटेज लूक कायम ठेवत श्री अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपाच्या उभारणीचं काम सध्या वेगानं सुरू आहे. गरुड मंडपातील आठ लाकडी खांबांच्या उभारणीला सुरुवात झाली असून संपूर्ण मंडप उभारणीचं काम नवरात्र उत्सवापूर्वी पूर्ण करण्यासाठी देवस्थान समिती प्रयत्नशील आहे. श्री अंबाबाई मंदिराचा सुमारे पंधराशे कोटी रुपये खर्चाचा विकास आराखडा राज्य शासनानं मंजूर केलाय. पहिल्या टप्प्यात एकशे सेहेचाळीस कोटी रुपये खर्चाची विकासकामं केली जाणार आहेत. भूमी संपादनाशिवाय अन्य कामं सध्या हाती घेण्यात आली आहेत. दुसरीकडे देवस्थान समितीच्या वतीनं गरुड मंडप, मनकर्णिका कुंड, नगारखाना इमारत यांचीही कामं सुरू आहेत. त्यासाठी देवस्थान समितीला बावीस कोटी रुपयांचा निधी मिळालाय. मंदिराच्या आवारात असणाऱ्या गरुड मंडपाला आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व असल्यानं भाविकांच्या श्रद्धा या मंडपाभोवती गुंतलेल्या आहेत. सध्या गरुड मंडप उभारणीचं काम वेगानं सुरू आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे, सचिव शिवराज नाईकवाडे आणि पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी सोमवारी या कामाची पाहणी केली. गरुड मंडपाच्या आठ खांबांच्या उभारणीचं काम सध्या सुरू असून जिल्हाधिकारी येडगे यांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. पस्तीस फूट उंचीचा गरुड मंडप असून त्यासाठी चंद्रपूर आणि कर्नाटकमधून अस्सल सागवानी लाकूड आणलंय. या लाकडाला कोणतीही कीड लागू नये यासाठी विशेष तेलाचा लेप देण्यात येणार आहे. शारदीय नवरात्रोत्सवापूर्वी गरुड मंडपाची उभारणी पूर्ण करण्याचा प्रयत्न देवस्थान समितीकडून सुरू आहे. तर मनकर्णिका कुंडाचं कामही अंतिम टप्प्यात आलं असून कुंडाच्या पायऱ्या आणि तटभिंतीचं काम दोन्ही बाजूंनी पूर्ण झालंय.